दादा, किती वर्ष झाले येत आहे?
इथं झालं आम्ही एक 10 वर्ष झालं येतोय कंटिन्यू.
10 वर्ष. काय अनुभव आलाय तुम्हाला? तर बघूया आपण हा बाप्पा कोणाकोणाला आणि कसा कसा पावलाय.
वडिलांची जरा तब्येत ठीक नव्हती, त्यावेळी नवस बोलला होता, आम्ही घेऊन येतो.
अच्छा,
आता त्यांना घेऊन आलोय आम्ही.
अरे वा, कुठे आहेत बाबा?
बाबा आता बाहेर गेले.
बाहेर गेलेत का? नमस्कार, आपण आहोत आता वेंगुर्ल्याच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. उपस्थित झालेत एकदम.
आहेत आहेत.
काय झालं होतं?
ते आजारी होते आणि मित्र म्हणला होता आपल्याला इकडे एकदा जायचं आहे, त्यावेळी आम्ही त्यांच्या.
हम्म. हम्म. पण काय क्रिटिकल होते का?
हो, क्रिटिकल होते.
या गावामध्ये मॅंगनीजच्या खाणी आहेत असं सगळे म्हणतात आणि हा बाप्पा खाणीतूनच मिळालेला. म्हणजे बाप्पामुळेच ते पुन्हा आलेत असंच आपण समजूया.
होय, तेच नवस बघायला आम्ही परत इथं आलोय.
मस्त. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
<laughs> या बाप्पाचं वैशिष्ट्य म्हणजे हा बाप्पा दोन हाताचा आहे. आपण मंदिरामध्ये, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जी मूर्ती नेहमी बघतो ती मूर्ती चतुर्भुज असते आणि हा बाप्पा दोन हाताचा आहे आणि हा बाप्पा नवसाला पण पावतो. धन्यवाद.
किती वर्ष झाले मंदिरात येत आहे?
मी गेले 15 वर्ष येतो इथे. 15 वर्ष झाले.
15 वर्ष. बापरे. मग तुम्हाला काही अनुभूती, चमत्कार?
अनुभव म्हणजे असं पूर्वी एकदा आलेलो मी, असे मी ड्रायव्हिंगमध्ये असतो, ट्रॅव्हलिंग एजन्सी आहे आमची.
हा.
त्यावेळेला एकदा आलेलो, मग एकदा आपल्याला ते जरा हे झालं, तेव्हापासून मी येतो.
अच्छा. हा. पण तुम्हाला काय साक्षात्कार झाला होता का?
यायला सुरुवातीला साक्षात असं काय नाही, म्हणजे मी श्रद्धेनं इथे येतोय दरवर्षी.
अच्छा.
आणि पूर्वी सुरुवातीला मग 11 संकष्टी या केल्या सलग, प्रत्येक प्रत्येक महिन्याची असेल तेव्हा
11 संकष्टी. अच्छा.
11 महिने केले.
11 महिने केले.
संकष्टीला अच्छा.
दर संकष्टीला यायचं होतं, मग ते 11 संकष्टी सलग केलं.
हा, मग मंदिर लहान होतं का?
त्यावेळेला लहान होतं, छोटं होतं, जुनं मंदिर, त्यावेळेला एवढं असं डेव्हलप काय नव्हतं, त्यावेळेस
म्हणजे 13 वर्षापूर्वी. हा हा.
आता बदल झाले.
केलं.
अच्छा, बरं, धन्यवाद. <laughs> नमस्कार दादा, bhatkanti ani barcha kahi मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. रेडीच्या गणपतीविषयी मी बरंच काही ऐकले, खूप प्रचिती आहे, लांबून लांबून लोक येतात दर्शनाला बाप्पाच्या, तर तुम्ही काय सांगाल?
रेडी गाव दोन गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. एक म्हणजे रेडीतील मायनिंग आणि दुसरं म्हणजे रेडी ते मायनिंगचं काम चालू असताना मिळालेला रेडीचा गणपती.
म्हणजे हा बाप्पा खाणीत मिळालेला आहे का?
त्यावेळी रेडीमध्ये 1957 सालापासून माइन चालू आहे. त्यावेळी असं गाड्या कमी असायच्या, त्यावेळी कंपनीच्याच गाड्या असायच्या, त्यामुळे त्यावेळी कशा गाड्या कमी असायच्यामुळे त्यामुळे डे नाईट काम चालायचं.
अच्छा.
त्यावेळी 18 एप्रिल 1976ला आमचे रेडीतील ड्रायव्हर सदानंद नागेश कांबळी हे ड्रायव्हर म्हणून काम करायचे.
सदानंद कांबळे.
सदानंद कांबळी, सदानंद नागेश कांबळी हे रेडीतील त्या कंपनीत ट्रकवर ड्रायव्हर म्हणून काम करायचे.
कांबळी. अच्छा, कांबळी.
त्यावेळी असं रात्रीतून काम चालू असताना त्यांची गाडी बंद पडली आणि ते गाडीमध्ये झोपले. त्यावेळी गणपतीने त्यांना दृष्टांत दिला, अमुक ठिकाणी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. मग त्यांनी गावातील लोकांना मदतीला घेऊन ती मूर्ती खोदकाम करून काढलेली आहे.
अच्छा. बरोबर. तुम्हाला काही अनुभव आलाय का बाप्पाचा?
इथे आम्ही असल्यामुळे लोक आता लोक सिंधुदुर्गाबरोबर गोवा, बेळगाव, कोल्हापूर, मुंबई, पुणे बाहेर लोक येतात. लोकांची काही इच्छा वगैरे पूर्ण झाल्या की ते नवस वगैरे फेडायला येत असतात भाविक लोक भरपूर.
धन्यवाद दादा. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. bhatkanti ani barcha kahi.